समवेत मला उपस्थित राहण्याची संधी मिळेल, त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारीन की पंतप्रधान साहेब, आपण जे काही भटकता आत्माचा उल्लेख केला तो मला डोळ्यासमोर ठेवून केलाय का? आणि त्यांचं ऐकून मग मी तुम्हाला उत्तर देतो.
राज्यातल्या ज्या निवडणुका आहेत
धमकी दिलं जातं असं म्हटलं जातं दादा.
कुठं धमकी दिली ते मला दाखवा ना.
प्रेशराईज वगैरे केलं जाते तुमच्याकडून असं म्हटलं जातंय अनेक.
अरे बाबा, मी त्या व्यक्तीच्या उत्तराला बांधील नाही.
दादा, पण ते धमकी देत आहे ते असं काही खरं
त्याच्यामुळे
बारामतीची निवडणूक जी आहे.
आहे का? कारण की कार्यकर्त्यांना प्रेशराईज केलं जाते.
अरे बाबा, मी एक मिनिट, त्याच्यामध्ये मला एक पहिल्यांदा उदाहरण द्या. जर कुणाला धमकी दिलेली असेल तर फोनवर तरी बोललं जातं. आज कुठलाही मुद्दा राहिला नाही म्हणून आमच्या नावाने धमक्याच्या करता काहीतरी आमच्याबद्दल गैरसमज पसरवण्याचं काम होतं. माझा स्वभाव कडक आहे, स्पष्ट आहे, सगळ्याला माहिती आहे. परंतु आजपर्यंतच्या कुठल्याही निवडणुकीमध्ये त्यांच्याबरोबर असताना, ते आम्ही एकत्र असताना पण मी कधी धमक्या दिल्या नाही आणि आताही धमक्या दिल्या नाही आणि पुढेही कधी धमक्या देणार नाही, याची नोंद आपण घ्या. त्यांनी काय बोलावं ते त्यांना विचारा. साहेबांना म्हणा एक उदाहरण द्या की कुठं लुटालूट झाली, कारण ते आणि मी एकत्रपणे सरकार 2.5 वर्ष चालवलं. अतिशय कुठेही आमच्या दोघांच्या मध्ये मतभेद न होता चालवलेलं आहे. हे उभ्या महाराष्ट्राने बघितलं, आपण मीडियानी सगळ्यांनी बघितलं. नुसता हे निवडणुकीच्या काळामध्ये असे आरोप होतात. तुम्हाला माहिती असेल, स्वर्गीय विलासराव देशमुखांनी पण एकदा काही गोष्ट सांगितली आणि नंतर म्हणले तो निवडणुकीचं वक्तव्य स्टेटमेंट होतं, निवडणुकीचं स्टेटमेंट फार गांभीर्याने घ्यायचं नसतं, असं महाराष्ट्राचे एक नेते, 8 वर्ष मुख्यमंत्री असणारे, मला त्यांचे शब्द विलासरावांचे आठवतात.
दादा, का म्हटलं की मी अस्वस्थ आहे पण मी शेतकऱ्यांसाठी अस्वस्थ.
त्यांनी काय म्हणतो त्यांचा अधिकार आहे ना. आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे. त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्या बद्दल मी काय बोलावं त्याबद्दल मी अजून एवढा मोठा नाही आहे.
दादा, बारामती.
आम्हा लोकांच्या होतील, देवेंद्रजींच्या होतील, गडकरींच्या होतील. बहुतेक वारज्याला गडकरींची होईल, आपल्या फुरसुंगीला देवेंद्रजींची होईल आणि बाकीच्या ठिकाणी आज भोरला मुख्यमंत्री आणि मी आहे आणि इतर ठिकाणी मी येणार आहे.
दादा, काल खडकवासल्यामध्ये जी सभा झाली त्यामध्ये सुप्रिया सुळे म्हणाल्या की जर मी 17 वर्ष अयोग्य होते, जर मी काय चुकीचे होते तर 17 वर्ष गप का बसले, आत्ता हे सगळं का आठवतंय, आत्ता माझ्या चुका का दिसत आहेत?
आम्हाला आमच्या डोक्यात प्रकाश पडायला 17 वर्ष लागली म्हणून आत्ता आठवते. काय म्हणणं आहे तुझं?
दादा, कांचन कुलम असं म्हणते.
सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. वरच्या स्तरावर पण पंतप्रधानांच्या बरोबर पण सभा घेऊ शकतो आणि खाली सोसायटीमध्ये जाऊन देखील त्यांचे प्रश्न समजून घेऊ शकतो. मी मला फार स्वतःला मोठा समजत नाही.
तुम्ही डाऊन टू अर्थ ज्याला म्हणतात तशा पद्धतीनं काम करायचं असतं आणि मला त्याच्यात कुठलाही कमीपणा वाटत नाही. मी वाडी वस्तीवर, ताड्यावर, पांड्यावर जाणारा कार्यकर्ता आहे, ह्याची नोंद घे आणि पुन्हा असला प्रश्न मला विचारू नको. इतरांनी विचारलं तर त्यांना म्हणा महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अजित पवारांनी ह्याचं उत्तर दिलेलं आहे. त्याच्यावर ही तुम्ही मला एक विचार सांगा, विरोधामध्ये विरोधकांना कुठला मुद्दा न राहिल्यामुळं हे आता हे खालचे काही ना काही मुद्दे वर येतात. मोदी साहेबांना भ्रष्टाचाराच्या बद्दल 10 वर्षात कुठलाही आरोप झाला नाही, त्याबद्दल हे कुणी काही बोलत नाही. मोदी साहेब अतिशय धडाडीनं धाडसानी निर्णय घेतात, ह्याच्याबद्दल ह्यांच्या मनामध्ये दुःख आहे. मोदी साहेबांच्यामुळं हे अनेकांना सत्तेपासून बाजूला राहावं लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे ह्यांनी सगळ्यांनी इकडून तिकडून मताची विभागणी होऊ नये म्हणून सगळ्यांनी एकी केलेली आहे आणि मोदी साहेबांना टार्गेट करण्याचा केविलवाणा प्रयत्न करतात. आपली महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, देशातली जनता सुज्ञ आहे. जरूर सगळा विचार आणि देशाचा विचार, 140 कोटी जनतेचा विचार, जगभरात देशाचं नाव लौकिक वाढवण्याच्या करता, देशाला पुढे घेऊन जाण्याच्या करता व्हिजन असणारं नेतृत्व कोण आहे हे सगळं बघून त्यामध्ये मतदान करतील. धन्यवाद.